रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, विचार निरोगी ठेवा, आरोग्य निरोगी राहील, यासारखे कित्येक सुविचार दवाखान्यांच्या भिंतीवर लिहिलेले असतात, खास करून खाजगी दवाखान्यांमध्ये. पण ह्याच खाजगी किंवा शासकीय दवाखान्यांमध्ये महिलांवरील लैंगिक अत्याचाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. त्याचंच एक अजून उदाहरण आता समोर आलंय. उपचारासाठी दवाखान्यात आलेल्या अल्पवयीन मुलीला उपचाराच्या बहाण्याने गच्चीवर नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचं दुष्कृत्य अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरमधील एका खाजगी दवाखान्यात घडले. दरम्यान या घटनेनंतर परिसरात सामान्य लोकांचा डॉक्टरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला गेलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे, संगमनेरमध्ये त्या अल्पवयीन मुलीसोबत नेमकं काय झालं ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. साधारणतः जेव्हा आपल्याला आपल्या तब्येतीबद्दल काही प्रश्नचिन्ह उपस्थित होतात तेव्हा आपण डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी त्यांच्याकडे जातो. काळजी करण्याचं काही कारण नसेल तर डॉक्टर तात्पुरता इलाज करून रुग्णांना घरी पाठवतात. पण कधी कधी प्रकृती गंभीर असल्यास अधिक उपचारासाठी रुग्णांना भरती करून घेतात. असंच झालं संगमनेरमध्ये. श्वसनाचा त्रास होत असल्याने संगमनेरमधील 16 वर्षीय मुलगी आपल्या उपचारासाठी संगमनेरमधीलच एका हॉस्पिटलमध्ये दिनांक 4 एप्रिलला आपल्या एका मैत्रिणीसोबत गेली. तिथे dr amol karpe यांनी तिची तपासणी करून तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली. तिची तब्येत जास्त खराब असल्यानं डॉक्टरांनी तिला भरती म्हणजेच ऍडमिट व्हायला सांगितलं. ती अल्पवयीन मुलगी देखील डॉक्टरांवर विश्वास ठेवत हॉस्पिटलमध्ये भरती झाली आणि तिच्यावर उपचार सुरू झाला. 4 आणि 5 तारखेला तिच्यावर नेहमीप्रमाणे उपचार सुरू राहिला. 5 तारखेच्या रात्रीपर्यंत सगळं ठीक होतं, पण ते फार काळ टिकलं नाही. 6 तारखेला सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर अल्पवयीन मुलीच्या वॉर्डमध्ये आला. डॉक्टरने अल्पवयीन मुलीला प्रकृतीची विचारपूस केली आणि तपासणीच्या बहाण्याने तिला गच्चीवर घेऊन गेला. तिथं गेल्यावर त्यानं इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात केली. मुलगी बोलत असतानाच अचानक डॉक्टरने त्या अल्पवयीन मुलीला मिठीत घेतलं. मिठीत घेतल्याबरोबरच अल्पवयीन मुलगी आरडाओरडा करायला सुरुवात करायला लागली. पण अमोल करपेने तिला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान सकाळी मुलीने झालेला सगळा प्रसंग घरच्यांना सांगितला. झालेला प्रकार ऐकून घरच्यांना धक्काच बसला. त्यांनी हॉस्पिटलमध्ये येत पोलिसांना घडल्या प्रकाराची माहिती देत तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तपास चक्र फिरवले आणि 6 एप्रिलला रात्री आरोपी डॉक्टर अमोल करपेला नाशिकमधून अटक करण्यात आली. दरम्यान पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर जेव्हा पोलीस अधिकारी रुग्णालयात चौकशीसाठी पोहोचले तेव्हा त्यातील एका महिला पोलीस अधिकाऱ्याला रुग्णालयातील महिलेने धक्काबुक्की केली होती. या संदर्भात त्या महिलेवर देखील गुन्हा दाखल होणार आहे असं बोललं जाते. या घटनेबद्दल अजून माहिती पुढे येत असून असं कळते की रुग्ण मुलीला भेटण्यासाठी तिच्या कुटुंबातील लोक सकाळी दवाखान्यात हजर झाले. त्यावेळी मुलीने घडलेला सगळा प्रकार तिच्या कुटुंबियांना सांगितला. तेव्हा कुटुंबियांमध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यांनी हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या प्रकारामुळे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झाली होती आणि ही माहिती मिळाल्यानंतरच डॉक्टर पसार झाला असंही बोलले जाते. दरम्यान या घटनेचे पडसाद संगमनेर परिसरामध्ये पडलेले पाहायला मिळाले.
माजी आमदार बाळासाहेब थोरात यांची मुलगी जयश्री थोरात यांनी देखील पोलीस ठाण्यात जात आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. सोबतच हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता या डॉक्टरवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होऊन इतरही गुन्हे दाखल होणार आहेत असं बोललं जातंय. या घटनेत पुढे काय होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर घडलेल्या या प्रकाराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.